pandhricha पांडुरंगाच्या पायाला हात लावल्यानंतर त्याला भगवान शिवशंकर त्या ठिकाणी असल्याचा भास झाला. नरहरी सोनार नावाचा एक भक्त होता. तो भगवान शिवशंकरांचा भक्त होता बघा. अफाट भक्ती भगवान शिवशंकरांच्या वरती. विचार करा, तो राहत होता पंढरपूरमध्ये, परंतु पंढरपूरच्या पांडुरंगाच्या मंदिराकडे पाहत सुद्धा नव्हता बघा आणि मंदिरात जात सुद्धा नव्हता. परंतु एक दिवस असा आला की त्याला पंढरीच्या पांडुरंगाच्या मंदिरात जावं लागलं. पंढरीच्या पांडुरंगाच्या पायाला हात लावल्यानंतर त्याला भगवान शिवशंकर त्या ठिकाणी असल्याचा भास झाला आणि त्याला एक जाणीव झाली. स्वतः भगवंतानं दर्शन दिलं की भगवान शिवशंकर पंढरीचा पांडुरंग म्हणजेच मी एक आहे, असं बघा स्वतः भगवंतानी सांगितलं. त्याची एक रहस्यमय कथा, खरीखुरी कथा आज आपण जाणून घेणार आहोत. तर बांधवांनो, नरहरी सोनार नावाचा एक भक्त पंढरपुरात राहत होता. तो फार मोठा shivbhakt होता. त्यानं भगवान शिवशंकराची आराधना करून, उपासना करून साक्षात देवादेव महादेवांना प्रसन्न करून घेतलं होतं बघा. विचार करा, तो पंढरपुरात राहत होता, परंतु तो विठ्ठलाच्या दर्शनाला कधीही गेला नाही बघा. त्याची भक्ती श्रद्धा ही भगवान शिवशंकरांच्या वरती होती आणि भगवान शिवशंकराशिवाय तो कुठल्या देवाची पूजाही बघा करत नव्हता. पण तो उत्तम कारागीर होता, म्हणजे सोन्याचे दागिने बनवण्याचं काम त्याचं होतं. उत्तम सोन्याचे दागिने बनवायचं. आणि एक दिवशी बघा, एक सावकार पंढरपुरात येऊन विठ्ठलाला नवस केला त्या सावकारानं की पंढरीच्या पांडुरंगा, मला पुत्र दे रे, अफाट संपत्ती आहे माझ्याकडं, परंतु या संपत्तीला वारस नाही, आणि जर तू मला पुत्र दिला, सोन्याचा करगोटा करून तुला घालील पांडुरंगा, असा नवस केला. दिवसामागून दिवस निघून गेले आणि त्या सावकाराला बघा पुत्र प्राप्ती झाली. सावकार आनंदानं बेभान झाला. पंढरपूरला आला. त्याने जो केलेला नवस आहे त्याला पूर्ण करायचा होता बघा. म्हणून तिथल्या पुजाऱ्यांना त्याने विचारलं की पंढरीच्या पांडुरंगाला मला सोन्याचा करगोटा करायचा आहे आणि या सोन्याच्या करगोट्याला हिरे मोती त्याला लावायचे, असा कोणी कारागीर आहे का बनवून देणारा? संपूर्ण पंढरपूरमध्ये असा एक हुशार कारागीर तो म्हणजे नरहरी सोनार. पुजाऱ्यांनी त्या सावकाराला पत्ता सांगितला. सावकार लगेच घाईघाईनं नरहरी सोनाराच्या घरी गेला. सगळं सोनाराला सांगितलं, पांडुरंगाला मला सोन्याचा करगोटा बनवायचा. नरहरी सोनाराने सांगितलं की तुम्ही माप घेऊन या कमरेचं, मी तुम्हाला बनवून देतो. पटकन तो सावकार गेला पुजाऱ्याकडे आणि पंढरीच्या पांडुरंगाच्या कमरेचं माप घेऊन तात्काळ आला. दुसऱ्या दिवशी लगेच बघा नरहरी सोनारानं सुंदर असा तो करगोटा बनवून दिला, हिरे माणिक त्याला लावून दिलं. सावकार पंढरीच्या पांडुरंगाच्या मंदिरात गेला, भगवंताची पूजा केली सगळी आणि तो करगुटा कमरेला बांधू लागला. परंतु तो कमरेला करगुटा बांधताना तर कमी पडला बघा.
म्हणजे थोडा छोटा झाला. सावकार पटकन नरहरी सोनाराच्या घरी आला आणि सोनाराला सांगितलं, अरे बाबा, हा करगोटा तर कमी पडतोय, एक कडी तू वाढवून दे त्याला. नरहरी सोनाराने एक कडी त्याला पुढे वाढवली आणि तो करगोटा दिला. त्यावेळी तो सावकार मंदिरात गेला, परत पांडुरंगाच्या कमरेला बांधू लागला, परंतु बघा परत करगुटा मोठा झाला. परत तो सावकार सोनाराच्या घरी आला आणि नरहरी सोनाराला सांगितलं, अरे बाबा, तू कसाच करगुटा तयार करतोय, परत मोठा झाला. सावकाराने सांगितलं, नरहरी सोनाराला विनंती केली की स्वतः तुम्ही चला आणि स्वतः तुम्ही माप घ्या त्या करगोट्याचा, म्हणजे माप बरोबर येईल, आमच्यातून काहीतरी चुकत असेल. नरहरी सोनारानं सांगितलं की मी भगवान शिवशंकराचा भक्त आहे आणि भगवान शिवशंकराच्या मंदिराशिवाय मी कुठल्याही देवाच्या मंदिरात जात नाही, कुठल्या देवाची पूजा करत नाही, अजिबात जात नाही. सावकाराने फार विनंती केली कळकळणी की अरे बाबा तू चल, तुला म्हणाल तेवढे पैसे देतो, पण तू मंदिरात चल आणि देवाच्या कमरेचं माप घे. अशी विनंती केल्यानंतर बघा नरहरी सोनार तयार झाला यायला, पैशासाठी ना, ते विनंतीवरून तयार झाला. परंतु त्यानं एक आड घातली की माझ्या डोळ्यावरती पट्टी बांधा, मी दुसऱ्या देवाचं तोंड बी बघत नाही. विचार करा, एवढा हा एकनिष्ठ भक्त भगवान शिवशंकराचा होता. डोळ्यावरती पट्टी बांधली, नरहरी सोनारला सावकार घेऊन मंदिरात गेला. बघा मंदिरात गेल्यानंतर नरहरी जो सोनार आहे त्यानं pandhricha पांडुरंगाच्या कमरेला हात लावला आणि हात लावल्याबरोबर चमत्कार झाला. बघा त्या ठिकाणी त्याला कंबर कळेनाच, भगवान शिवशंकराचे शिवलिंग त्या ठिकाणी दिसायला लागलं. साक्षात त्याच्या डोळ्यासमोर भगवान शिवशंकर उभे आहेत असं दिसायला लागलं. बघा असं झाल्यानंतर तो म्हणतोय, मला मंदिरात आणलंय कुठलं, या ठिकाणी तर विठ्ठलाची मूर्ती नाही, मला भास होतोय भगवान शिवशंकराचा. म्हणून त्यांनी बघा आपल्या डोळ्यावरची पट्टी काढली, बघतोय समोर तर काय पंढरीचे पांडुरंग उभे, अखंड सृष्टीचे मालक उभे आहेत कमरेवरती हात ठेवून. परत डोळ्यावर पट्टी बांधली, परत माप घेऊ लागला, तर परत त्या ठिकाणी भगवान शिवशंकर असल्याचा भास होऊ लागला, शिवलिंग आहे त्या ठिकाणी. परत डोळ्यावरची पट्टी काढली तर साक्षात pandhricha pandurang. अहो स्वतः भगवंतांनी त्या ठिकाणी नरहरी सोनाराला सांगितलं, नरहरी मी तुझ्यावर प्रसन्न आहे, तू मला आवडतोस. अरे देवादेव mahadev भगवान विष्णुदेव म्हणजेच मी एक आहे रे, आम्ही दोन्ही हरिहराची जोड आहोत, आम्ही एकच आहोत. नरहरी सोनारानं त्या ठिकाणी भगवंताची माफी मागितली, देवा माझी द्विधा परिस्थिती झाली रे बाबा, म्हणून मी तुम्हाला मानत नव्हतो. नरहरी सोनारानं जी पहिली जी आणली होतं करगोटा, पहिला करगोटा, तोच करगोटा बांधला आणि बरोबर मापात pandhricha पांडुरंगाच्या कमरेला बसला. बघा नरहरी सोनाराची भक्ती फार मोठी होती अफाट, परंतु ती भगवान शिवशंकराच्या वरती होती. भगवान शिवशंकर आणि पंढरीचा पांडुरंग हे एकच आहेत बघा. म्हणजे ऐक्याचं दर्शनाचा हा चमत्कार नरहरी सोनाराला बघा त्या ठिकाणी pandhricha पांडुरंगाच्या मंदिरात झाला बघा. म्हणून बांधवांनो, भक्ती आपण कुठल्याही देवाची करा, देव हा एकच आहे बघा. रूप जरी अनेक असली तर देव एकच आहे. असा हा नरहरी सोनारांना झालेला चमत्कार आहे. या ठिकाणी जर आपल्याला आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जय जय राम कृष्ण हरी अशी एक कमेंट नक्की द्या बघा. जय हिंद, जय भारत.